वसईचे शेतकरी, भूमिपुत्र वसईकर आणि वसई जी आज उद्ध्वस्त झालेली आहे, त्याचं मूळ कारण आहे इकडची महसूल यंत्रणा. जेव्हापासून इथे विकासाचं पर्व सुरू झालं, इमारती बांधायला सुरू केल्या गेल्या 80 साली, त्याच्यानंतर 85 साली अशा, तेव्हापासून महसूल यंत्रणेने या वसई तालुक्याची, वसईच्या भूमिपुत्राची आणि शेतकऱ्यांची सत्यानाश केलेला आहे. त्यामुळे आज ही परिस्थिती येते. आमची तीव्र संपवली, लोकांच्या, शेतकऱ्यांच्या जमिनी दुसऱ्यांच्या नावावर केल्या. असंख्य आज न्याय प्रकरणं या महसूल न्यायालयात सुरू आहेत. आणि तलाठी तर काय, तलाठी जे करेल ते कोण काय करेल अशी आज परिस्थिती आहे. त्या तलाठी कार्यालयात बसलेले असंख्य नागरिक, खाजगी त्यांचे सहाय्यक हे तर जनतेची लूट करत आहेत. म्हणजे सातबाऱ्यासाठी 500, 1000, 1500 रुपये द्यावे लागतात, ही आजची परिस्थिती आहे. आणि या संपूर्ण परिस्थितीवर म्हणजे महसूल प्रशासन हे बदललं पाहिजे, हे जनतेप्रती उत्तरदायित्व त्यांचं असलं पाहिजे, हे सांगायची वेळ आज वसईकर जनतेवर आलेली आहे. हे दुर्दैव आहे. आम्ही प्रांत साहेबांना तेच सांगितलं की आम्हाला तुम्हाला सांगावं लागतंय.